Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, गुरुचरित्राचा हा एक अध्याय जर तुम्ही इच्छा बोलून वाचायला सुरुवात केली तर येणाऱ्या 30 दिवसात म्हणजेच एक महिन्यात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. स्वामी भक्तांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की गुरुचरित्र किती चमत्कारी ग्रंथ आहे. त्याचे पारायण जोही भक्त पूर्ण नियमांचे पालन करून करतो त्याच्या इच्छा, त्याला जे हवं, त्याच्यावरचं जे कोणतं संकट असेल, म्हणजेच ज्या कोणत्या समस्या त्याला आहेत किंवा जेही त्याला हवं आहे ते सगळं स्वामी महाराज श्री गुरुदेव दत्त त्याला देत असतात. असाच एक अध्याय जो तुमच्या इच्छा पूर्ण करतो. स्वामी भक्तांनो, श्रीपाद श्री वल्लभाच्या काळातील हे गुरुचरित्राचे वर्णन आहे. जो भक्त शुद्ध मनाने श्रद्धा आणि भक्तिपूर्वक या अध्यायाचे पठण करतो त्याच्या मनोकामना पूर्ण होतातच आणि त्याच्या जीवनातील अडथळेही दूर होतात. विशेष श्रद्धा ठेवून आपण एक महिना तरी या अध्यायाचे वाचन करायला पाहिजे. कोणत्याही दिवसापासून तुम्ही याचे वाचन सुरू करू शकता. सकाळी किंवा सायंकाळी याचे वाचन तुम्ही कोणत्याही एका वेळेस करू शकता. या अध्यायाचे कोणतेही नियम नाहीत. तुम्ही फक्त 30 दिवस या अध्यायाचे वाचन करायचे आहे. मध्ये काही अडचण, सुतक किंवा समस्या आल्या तर तेवढे दिवस सोडून द्यायचे आणि पुढच्या दिवसापासून तुम्ही हे वाचन नव्याने सुरू करू शकता. यासाठी अर्थातच तुमच्याकडे गुरुचरित्राचे पारायण हवं. त्या पारायणाच्या पोथीमधून तुम्ही हा अध्याय वाचायला पाहिजे. आता हा अध्याय कोणता? तर हा अध्याय आहे गुरुचरित्राचा 11वा अध्याय. तसं तर सांगितलं जातं की 11वा अध्याय 11 दिवस वाचायचा असतो, परंतु आपण 11 दिवस नाही, आपण 30 दिवस हा अध्याय वाचायचा आहे. स्वामी भक्तांनो, पठण तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी स्नान करून पवित्र वस्त्र घालून करायचे आहे. श्री गुरूंचे ध्यान करायचे आणि सगळ्यात आधी पहिल्या दिवशी जेव्हा आपण हे पारायण म्हणजे हा अध्याय वाचायला सुरुवात करू त्याच्या आधी आपली जी काही इच्छा असेल ती स्वामींना हात जोडून बोलायची आहे की मी हा अध्याय या गोष्टीसाठी वाचत आहे किंवा ही समस्या माझी दूर व्हावी म्हणून मी हा अध्याय वाचत आहे किंवा ही इच्छा माझी पूर्ण व्हावी म्हणून मी हे वाचत आहे. आणि त्या दिवशीपासून तुम्ही हा अध्याय म्हणजेच 11वा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर मग 30 दिवस रोज रोज इच्छा बोलायची गरज नाही. फक्त पहिल्या दिवशी इच्छा बोलायची आणि शेवटच्या दिवशी 30व्या दिवशी तुम्ही या पारायणाची म्हणजे अध्यायाची सांगता करायची आहे. गोडधोड नैवेद्य स्वामींना दाखवावा आणि पुन्हा तुमची इच्छा बोलून दाखवावी. 30व्या दिवशी अशा रीतीने तुम्ही गुरूंचे ध्यान करून, स्वामींचे ध्यान करून या अध्यायाची सांगता करायची आहे. स्वामी भक्तांनो, नक्की हा 11वा अध्याय तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करा आणि 30 दिवस वाचा.
तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज श्री गुरुदेव दत्त नक्कीच पूर्ण करतील. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास एक लाईक करून हा व्हिडिओ इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.